मुंबईत सुरू असलेल्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात मिफमध्ये राष्ट्रीय स्पर्धेसाठी 77 चित्रपटांची निवड करण्यात आली आहे. राष्ट्रीय स्तरावरच्या या स्पर्धेसाठी भारतात 1 जानेवारी 2022 ते 31 डिसेंबर 2023 या काळात तयार केलेले माहितीपट पात्र आहेत. राष्ट्रीय माहितीपट स्पर्धा, शॉर्ट फिक्शन आणि ॲनिमेशन तसंच अमृत काळातला भारत अशा 3 वर्गांमध्ये ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत सर्वोत्तम भारतीय माहितीपटासाठी रौप्य शंख आणि 5 लाख रुपयांचं पारितोषिक देण्यात येणार आहे. तर उत्तम भारतीय ॲनिमेशनपटासाठी रौप्य शंख आणि 3 लाख रुपयांचं पारितोषिक देण्यात येईल. दरम्यान मिफमध्ये माहितीपट निर्मितीसाठी वित्तपुरवठा या विषयावर तज्ज्ञांची आज चर्चा झाली. माहितीपटांसाठी वित्तपुरवठ्याच्या कल्पक पद्धती आणि निर्मितीतून नफा या विषयावर लक्ष केंद्रित करण्यात आलं. माहितीपट आणि ॲनिमेशनपटांसाठी सर्वाधिक 1.5 कोटी रुपयांचं अनुदान देऊ करत असल्याचं जम्मू काश्मीरचे माहिती आणि जनसंपर्क विभागाचे संचालक जतीन किशोर यांनी सांगितलं. तसंच मिफमध्ये आज ॲनिमेशनपटांच्या बौद्धिक संपत्तीची माहिती देणारं चर्चासत्र झालं. यावेळी भारतातील निर्मात्यांनी त्यांच्या बौद्धिक संपदा हक्कांबद्दल जागरूक असणं आणि त्यांच्या उत्पादनांची नोंदणी करणं आवश्यक आहे. यासह समाज माध्यमांद्वारे माहितीपट आणि लघुपटांचा प्रचार या विषयावर देखील चर्चासत्र झालं.